आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूरच्या एस टी स्थानकाला अचानक भेट देऊन परिसरात पाहणी केली होती. सर्वत्र अस्वच्छता, पिण्याचे पाणी असुरक्षित असल्याचा शेरा मारून अधिकाऱ्यांना खडसावलं होतं. पुढील आठ दिवसात सुधारणा दिसल्या नाही तर सस्पेंड करण्याचा इशाराही दिला होता. त्यानुसार शुक्रवारी सरनाईक सोलापूरला आले. पुन्हा त्याच जागांची तपासणी केली. तीच स्थिती दिसून आल्यानं ते संतप्त झाले. आगार व्यवस्थापक उत्तम जुंदळे आणि विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांच्यासमोरच थेट विचारणा केली, कोणाला सस्पेंड करू? ते थातूर मातूर बोलत असतानाच पुन्हा आवाज चढवून सरनाईक ओरडलेच, कोणाला सस्पेंड करू? याला आगार व्यवस्थापकच जबाबदार आहेत. त्यांना मी सस्पेंड करत असल्याचं जागेवरच जाहीर केले. हा प्रकार राज्यातील सर्व एस टी स्थानकातील अधिकाऱ्यांना संदेश असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. त्यांचा शुक्रवारी शासकीय दौरा होता. सोलापूरची ही कारवाई म्हणजे संपूर्ण राज्यातील एस टी स्थानक अधिकाऱ्यांना संदेशच. मागील आठ दिवसांपूर्वी अचानक येऊन पाहणी केली. त्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आठ दिवसांची मुदत दिली. या कालावधीत काहीही सुधारणार नाही. सर्वत्र अस्वच्छता आणि असुविधा कायम आहे. नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्यामुळे आगार व्यवस्थापकाला निलंबित केले. सोलापूरचा हा प्रकार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील एस टी स्थानकातील अधिकाऱ्यांनाच संदेश आहे. पाण्याच्या टाकीला चांगले रंगवले होते, त्यावर पिण्याचं पाणी असंही लिहून काढले. तिथं सरनाईक ने गेले आणि तोट्या चालू केल्या. गंजलेल्या तोट्या सुरूच होत नसल्यानं अधिकाऱ्यांना बोलावलं, चला तोट्या सुरू करा. अधिकारी तोट्या फिरवू लागले. सहापैकी पाच नळाच्या तोट्या बंदच होत्या. आता सांगा, कुणाला सस्पेंड करू? आगार व्यवस्थापक की विभाग नियंत्रक? मंत्र्यांच्या या प्रश्नावर अधिकारी निरुत्तर झाले. सरनाईक शुक्रवारी दुपारी तीनला एस टी स्टँडमध्ये आले. गाडीतून उतरताच थेट स्वच्छतागृहात गेले. आठ दिवसांपूर्वी जी अस्वच्छता तीच कायम असल्याचं दिसून आले. केवळ भिंती रंगवलेल्या होत्या. महिलांना मोफत असतानाही स्वच्छतागृहात पैसे घेत असल्याचं आढळून आले. प्रवासी महिलांना विचारून त्यांनी जागेवरच पैसे घेणाऱ्यांना पकडले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.